कुछ ऐसे पल होते हैं जो यादों में बस जा.
नमस्कार प्रेक्षकांनो, राशीच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक सुंदर कविता, जी माझी मैत्रीण प्रिया हिच्या सासूबाईंनी मला पाठवली. त्याचा गर्भित अर्थ तुम्ही बघा, खूप सुंदर आहे. आणि राशी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. ऐका तर मग सुंदर कविता श्री. प्रपंच करतो आवडीने, परमार्थ मात्र सवडीने. नाही पूजा नाही ध्यान, मोबाईलशी अनुसंधान. नामस्मरण बोरिंग फार, नामस्मरण बोरिंग फार, त्याने काय होणार यार. देवाने करावी कृपा खास, गप्पा मारतो तासन तास. जप करतो माळेवर, जप करतो माळेवर, पण खरे प्रेम पैशावर. खिचडीसाठी करतो उपास, भक्तीमध्ये पूर्ण नापास. स्वतःच्या पानात वाट्यांची दाटी, स्वतःच्या पानात वाट्यांची दाटी, नैवेद्याला छोटी वाटी. संकट आल्यावर देव आठवतो, नवस बोलून डील करतो. अभिषेक मोठ्या थाटात करतो, अभिषेक मोठ्या थाटात करतो, रिटर्न वरती डोळा असतो. सर्व करतो स्वतःसाठी, पण देव हवा सदा पाठी. देवाकडं सारखं मागणं, देवाकडं सारखं मागणं, माणसा तुझं काय हे वागणं. शक्ती दे, युक्ती दे, बुद्धी दे, विद्या दे, नोकरी दे, घर दे, बायको दे, मुलं दे, सुख दे, समाधान दे, यश दे, कीर्ती दे, आणि हे सारं कायम टिकू दे, असाही देवा वर दे. हसून देव म्हणतो, हसून देव म्हणतो, माणसा थकलो तुला देऊन सारखा, मागण्या मागतोस फारच मस्त, पण एवढाही नाही मी स्वस्त. मागून मागून थकत नाहीस, thank you सुद्धा म्हणत नाहीस. भक्तीमध्ये भक्तीमध्ये करतोस लबाडी, अरे चाललीये कुठे तुझी गाडी. एवढं सगळं द्यायचं म्हणतोस, पण माझ्यासाठी काय करतोस. थोडीफार आठवण काढून मलाच तुझी सेवा सांगतोस. अरे एकदा तरी म्हण राजा, अरे एकदा तरी म्हण राजा, देवा मला भक्ती दे, मनी तुझे प्रेम दे, पायी तुझ्या मुक्ती दे, तुझे गीत गाण्यासाठी कंठामध्ये सूर दे, तुझे रूप बघण्यासाठी डोळ्यांमध्ये भूक दे, तुझा महिमा ऐकण्याची कानांना या आस दे, तुझे नाम घेण्यासाठी माझा प्रत्येक श्वास दे. सुटो माझी आसक्ती, सुटो माझी आसक्ती, लाभो मला विरक्ती, अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे, अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे. नमस्ते Rashi.